सालुमर्दा थिमक्का यांचं सासर माहेर दोन्ही गरीब. त्यांनी शाळेचं तोंडही पाहिलं नव्हतं. त्यांचं लग्न झालं, पण लग्नानंतर मुलबाळ काही झालं नाही. या मुलबाळ न होण्यावरून त्यांना वांज म्हणून हिनवलं जायचं. त्यांनी देवाकडे किंवा इतरांच्याकडे साकडं घातलं तरी त्याचं फळ मिळालं नाही. अखेर त्यांनी माता होण्याचा एक वेगळा मार्ग निवडला. तो मूल दत्तक घेण्याचा नव्हता, तर झाडं लावून त्यांनाच लेकराप्रमाणे जपण्याचा, सांभाळण्याचा मार्ग होता. या त्यांच्या कृतीतून त्यांच्यावर टीका करणाऱ्यांनाही त्यांनी खणखणीत उत्तर दिलं आणि लेकरांची माता होण्याऐवजी त्यांनी झाडांची माता, वृक्षमाता होणं स्वीकारलं. वृक्षमाता हीच त्यांची ओळख झाली. त्यांना वृक्षमाता म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्याच ओळखीने त्यांना पद्मश्री मिळवून दिली. मात्र पद्मश्री मिळाली तरी त्यांनी झाडांची आई होणं काही सोडलं नाही. त्या झाडं लावत राहिल्या, जगवत राहिल्या, त्यांना सांभाळत राहिल्या आणि अखेर चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं दुःखद निधन झालं. ज्यावेळी निधन झालं त्यावेळेस त्यांचं वय एकशे चौदा वर्ष होतं. त्यांच्या निधनानं खऱ्या अर्थानं झाडं पोरकी झाली. त्यांनाच वाहिलेली ही श्रद्धांजली, झाडं आज पोरकी झाली. झाडं आज पोरकी झाली. आज होती झाडं स्तब्ध, निशब्द, कारण त्यांची आई, त्यांची माय आज त्यांना सोडून गेली. झाडं आज पोरकी झाली. ती जन्मली अशीच एकशे चौदा वर्षापूर्वी एका मजुरा घरी. वाढली, मोठी झाली, लग्न झालं अन सून होऊन गेली गरिबा घरी. पण तिच्या संसार वेलीवर कळी लागली नाही, फूल उमललं नाही, माता होण्याचं भाग्य तिला काही लाभलं नाही. कोण म्हणालं वैद्य पहा, कोण म्हणे देवाचं बघ, तर कोणी मूल दत्तक घे म्हणालं. पण हिने कोणाचंच नाही ऐकलं. वांजपण घेऊन ती जगत होती, जगण्यात गाणं शोधत होती, पण वांज या शब्दानं जग तिला मारत होतं. तिने निर्णय घेतला स्वतःची बाळं तयार करण्याचा अन वाढवण्याचा. वडाच्या फांद्या तिने पृथ्वीच्या गर्भाशयात रोवल्या आणि लेकरं जन्मू लागली. ती त्यांना जपू लागली, सांभाळू लागली. हवं नको ते पाहत होती. बाळं मोठी होत होती. दरवर्षी ती दहा लेकरांची स्वतःचं वांजपण घालवत माय होत होती. तिने झाडं लावली, वाढवली, लेकरांची उणीव अशी भरून काढली. अखेर वान शब्द गेला आणि वृक्षमाता हीच तिची ओळख झाली. शेकडो लेकरांची माय, गुणी लेकरांची माय, पाखरांना घर देणारी लेकरं, येणा जाणाऱ्याला सावली देणारी लेकरं, शेकडो वडांची झाडं आणि त्यांची माय सालुमर्दा थिमक्का.
या झाडांची माय पद्मश्री झाली, तरीही तिनं झाडांचं मायपण नाही सोडलं. ती झाडांची मायच राहिली. ती माय आज सोडून गेली. सकाळी झाडावरून थेंब अंगावर पडले. धुकं नितळतंय असं वाटत होतं, पण ते धुक्याचं नितळणं नव्हतं आज, ते झाडांचं रुदन होतं. हे बातमी पाहून कळलं, थिमक्कांचं निधन झालं. झाडं आज पोरकी झाली, त्यांची माय त्यांना सोडून गेली. झाडं आज पोरकी झाली, त्यांची माय आज त्यांना सोडून गेली.